सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या या माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. जवळजवळ 7-8 दिवसात तर मी व्हिडिओ बनवायला लागली आहे, कारण माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि ते ॲडमिट होते पुण्यात आणि आता त्यांची तब्येत बरी आहे. पण त्यांच्या डोक्यावर जर हेल्मेट असतं तर त्यांना काहीच झालं नसतं, पण हेल्मेट नसल्यामुळं मग त्यांच्या डोक्याला जास्त टाकी पडले, जास्त लागलं त्यांना आणि त्यांना मग त्यामुळे ॲडमिट करावं लागलं. आत्ता त्यांची तब्येत बरी आहे आणि त्यांना डिस्चार्ज मिळाल्यानंतरच मी आले. आज बघा सगळीकडं आभाळ आलेलं आहे आणि त्याच्यामुळं वातावरण कसं वेगळंच झालेलं आहे, जणू काय पावसाळ्यातल्यासारखं वातावरण झालेलं आहे. आणि आमच्या ह्यांचं बघा औषध मारायचं चालू आहे इकडं शेतामध्ये. इकडं हे बघा ह्यांचं औषध मारायचं चालू आहे, इकडे हे औषध मारतायत आणि ह्यांचं केळीसाठी आळीवरती औषध चालू आहे. आणि ही केळी आमची एवढी अशी झाली आहे, छान अशी केळी झालेली आहे. अशा वातावरणामुळं आळीचं प्रमाण वाढतंय ना, त्याच्यामुळं आळीवरती औषध चालू आहे ह्यांचं. आजकाल कुठल्याही सीझनमध्ये कुठलाही सीझन चालू आहे, थंडीच्या दिवसामध्ये पाऊस चालू आहे. शेतात केळी होती ती जैनची केळी आहे आणि आता हे बघा ही आमची देशी केळीची झाडं आहेत. आणि ह्यावेळेस आहे ना एक घड पहिला मी काढलाय केळीचा आणि आता ह्यावेळेस केळीची हे बघा साईजही वाढलेली आहे आणि मोठी मोठी चांगली अशी केळी झालेली आहेत. ह्यावेळेस केळीला भरपूर घड लागलेले आहेत. इथं एक घड लागलेला आहे आणि हा बघा इथं एक असा एक मोठा घड लागलेला आहे. आणि हे असं केळीला केळ फुल आलेले. 7-8 दिवस मी इथं नसल्यामुळे ह्यांनी काहीच बघितलं नाही आणि त्यामुळं हे भाज्या सगळ्याच आता मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत चांगल्या. हे बघा काय काय घोसाळ्यांची हे बघा अशी साईज मोठी मोठी झालेली आहे. इकडेही घोसाळी छान लागलेली आहेत आणि ही वरची घोसाळी तर काय काढताच येत नाहीयेत, वरची घोसाळी तर काय काढताच येत नाही.